याची स्कोर शीट
कुठले?
तिकडे.
हा आहे ना तू कुस्ती तू कर पहिलवान बरोबर
हे काय आले पैलवान समर्थ आणि तुषार.
ए आज जा कुलदीप, कुलदीप आज जा, थांबतो.
समर्थ आणि तुषार. करेक्शन नीट कर तुषार, नुसतं वर वर बघू नको. मॅट ये टाक तिथं, लिही पेनाने लिही. धर लिही ना मॅट ये तिथं खाली. बस इथं. इथं बस इथं. अरे मग एक केळ खायसाठी तू बाहेर आलाय राव. असं सांग की सांगली म्हणून. तू कुशाल म्हणतोय केळी घे म्हणलं, अरे केळी खायसाठी कुठं बाहेर येतो?
अरे इथं बघ की नंबर लिहिले की खाली पंचायत इथं खाली.
चालू कुस्तीनंतर पंचेचाळीस किलो रिपेचेस साठी तयार राहा. Sarthak Salunke Kalyan red costume versus Shankar Shankar Tarde Satara blue costume. पंचेचाळीस किलो रिपेचेस.
युनुस पटेल यांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजवर यावे अशी आपल्याला नम्र विनंती आहे. युनुस पटेल कुस्ती लावण्यासाठी हो.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार साळुंके सांगली विजयी. चला पंचेचाळीस किलो रिपेचेस ग्रीको रोमन. सार्थक साळुंके कल्याण, सार्थक साळुंके कल्याण
चला, हे कुस्ती का?
आणि शंकर तरडे सातारा आतमध्ये या.
चला चला आणि
शंकर तरडे.